दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
भीमा आणि सीना या नद्या दुथडी भरून सध्या वाहत आहेत. अशा परिस्थितीमध्ये नागरिकांनी नद्यांच्या प्रवाहापासून दूर राहण्याचं आवाहन आमदार सुभाष देशमुख यांनी केलं आहे. खास करून दक्षिण सोलापूर तालुक्यातील नागरिकांना हे आवाहन त्यांनी केल्याचं यावेळी सांगितलं. अतिवृष्टीमुळे गेल्या काही दिवसापासून तालुक्यातील ओढे, नद्या, नाले दुथडी भरून वाहत आहेत. भीमा आणि सीना या दोन्ही नद्यांना पूर आला आहे. नदीकाठच्या गावातील शेतकरी, महिला, लहान मुलं नद्यांच्या प्रवाहाजवळ जाऊ नये, ते धोक्याचं ठरू शकतं. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये नदीच्या प्रवाहापासून दूर राहण्याची गरज असल्याचं आमदार सुभाष देशमुख यावेळी म्हणाले. विशेषतः नदीकाठी वस्ती करून राहणाऱ्या शेतकरी बांधवांनी तिथून स्थलांतरित व्हावं आणि स्वतःच्या कुटुंबियांची तसंच जनावरांची योग्य काळजी घ्यावी, असंही ते म्हणाले.
नमस्कार, मी सुभाष देशमुख बोलतोय. सध्या महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी होत आहे. सर्व ठिकाणी पाऊस मोठ्या प्रमाणात पडत आहे आणि यामुळं अनेक ठिकाणाच्या पाण्याचा प्रवाह आपल्या नद्याच्या ह्याच्यात मिळतो. आपल्या विशेष करून सीना नदी असेल, भोगावती नदी असेल किंवा भीमा नदी असेल, सगळ्याच नद्या, सर्वच नद्या, नद्याच्या कडेच्या गावकऱ्यांना, नागरिकांना माझी नम्र विनंती आहे. अत्यंत धोक्याचा इशारा येऊ शकतो. कधी पाऊस मोठा पडेल आणि कधी आपल्याला पाणी जास्ती सांगता येत नाही. नागरिकांनी सतर्क राहावं. नदीकाठी कुणीही जाऊ नये, लहान मुलाला पाठवू नये आणि मोठ्या नागरिकांनी सुद्धा यापासून थोडंसं अलिप्त राहून मला सुरक्षित ठिकाणी नदीकाठी आपली घरं असतील तर आपण तात्काळ जसं उंचाच्या ठिकाणी जाऊन स्थलांतरित व्हावं आणि आपण जीवनमान सुखी करावं. मला विनंती करायची आहे की सर्वांनी सावध राहून आपलं आपलं जीवन संरक्षण आपलं आपण करावं, ही नम्र विनंती. धन्यवाद.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.